जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण जय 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 राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
हरी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल
हो साजनी तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची
जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव.
हे सर्व सुखाचे आगर
बाप रखुमादेवी,
सर्व सुखाचे आगर
बाप रखुमादेवी,
सर्व सुखाचे आगर
बाप रखुमादेवी,
सर्व सुखाचे आगर
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे
बाप रखुमादेवी वर तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हरी हरी तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. हरी जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम, जय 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 राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
हरी जीवनमुक्त झाले नामाच्या गजरी,
जीवनमुक्त झाले नामाच्या गजरी,
जीवनमुक्त झाले नामा
नामाच्या गजरी,
सर्व
सर्वाधिकारी वैकुंठीचे, वैकुंठीचे, सर्वाधिकारी वैकुंठीचे,
जीवनमुक्त झाले नामाच्या
नामाचे गजरी, जीवनमुक्त झाले नामाच्या गजरी, झाले नामाचे गजरी,
जीवनमुक्त झाले सर्व अधिकारी
वैकुंठी
देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा.
जिव्हाळा, देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा,
देई देवा मुक्तीचा
सोहळा अखंडित, मुक्तीचा सोहळा अखंडित,
सगुण भक्तीचा साक्षी काय जाणे,
सगुण भक्तीचा साक्षी काय जाण,
सगुण भक्तीचा साक्षी काय जाण,
सगुण भक्तीचा साक्षी काय जाण,
कर्म नारायण कर्मनिष्ठ.
कर्म नारायण कर्मनिष्ठ, कर्म नारायण कर्मनिष्ठ,
देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा,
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 मुक्तीचा सोहळा खंडित.
मुक्तीचा जिव्हाळा अखंडित, मुक्तीचा जिव्हाळा अखंडित,
नाम म्हणे देवा नये अनुमाना,
नाम म्हणे देवा नये अनुमाना,
देवा नये अनुमाना,
नाम म्हणे देवा नये अनुमाना,
वर्णिता पुराणार्थक पडे.
वर्णिता पुराणा वर्णिता पुराणा ठका पडे,
नाम म्हणे देवा नये अनुमाना,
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 मुक्तीचा सोहळा खंडित.
वर्णिता पुराणा वर्णिता पुराणा
वर्णिता पुराणार्थक पडे.
देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा, देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा, मुक्तीचा सोहळा अखंडित, अखंडित. विठोबा रखुमाई, जय जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा विठोबा विठोबा. जीवन मुक्त झाले नामाचे गजरी, जीवन मुक्त झाले नामाच्या गजरी, जीवन मुक्त झाले आ जीवन मुक्त झाले नामाच्या गजरी, जीवन मुक्त झाले नामाच्या गजरी, जीवन मुक्त झाले. सर्वाधिकारी वैकुंठीचे, सर्वाधिकारी वैकुंठीचे, देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा, देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा, देई देवा मज हे जीवन मुक्त झाले नामाच्या गजरी, जीवन मुक्त झाले नामाच्या गजरी, जीवन मुक्त झाले.
सर्वाधिकारी वैकुंठीचे, सर्व अधिकारी वैकुंठीचे, देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा, देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा. ए देई देवा मज मुक्तीचा सोहळा अखंडित, मुक्तीचा सोहळा, मुक्तीचा सोहळा अखंडित, मुक्तीचा सोहळा, मुक्तीचा सोहळा, मुक्तीचा सोहळा अखंडित, अखंडित, अखंडित मुक्तीचा सोहळा, मुक्तीचा सोहळा अखंडित मुक्तीचा सोहळा. आ आ मुक्तीचा सोहळा अखंडित अखंडित अखंडित.
अखंडित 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 आ मुक्तीचा सोहळा अखंडित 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 मुक्तीचा सोहळा अखंडित मुक्तीचा सोहळा अखंडित मुक्तीचा सोहळा. मुक्तीचा सोहळा अखंडित हे मुक्तीचा सोहळा अखंडित मुक्तीचा सोहळा अखंडित देई देवा प्रेमाचा जिव्हाळा देई देवा प्रेमाचा जिव्हाळा प्रेमाचा जिव्हाळा प्रेमाचा जिव्हाळा विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 टाळकरी टाळकरी लक्ष द्या. हा हा विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की वा, मृदुंगाचार्यासाठी टाळकऱ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा.
जय हो.
झाली सुरुवात आता. जीवनमुक्त झाले नामाच्या गजरी, जीवनमुक्त झाले नामाच्या गजरी, सर्वाधिकारी वैकुंठी. देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा, देई देवा मज प्रेमाचा जिव्हाळा, मुक्तीचा सोहळा अखंडित. सगुण भक्तीस साक्ष काय जाण, सगुण भक्तीस साक्ष काय जाण, कर्म नारायण कर्मनिष्ठ. देई देव मज प्रेमाचा जिव्हाळा, देई देव मज प्रेमाचा जिव्हाळा, मुक्तीचा सोहळा अखंडित. नामामणी देवा नय अनमाना, नाममणी देवा नय अनमाना, वर्णिता पुराणा ठक पडी. देई देव मज प्रेमाचा जिव्हाळा, देई देव मज प्रेमाचा जिव्हाळा, मुक्तीचा सोहळा अखंडित.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. आ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, चरण संताचिया,
दुसरे दुसरे चरण
संतातिया, दुसरे चरण संतातिया, दुसरे चरण संतातिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. दुसरे चरण संतातिया, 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 त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, कृपादाने कथेचा विस्तारो, कथेचा.
जीवनमुक्त झाले नामाच्या गजरी. हे अमृताच्या पुत्रांनो, नवे नवे भारताच्या नरवीर, तुम्हाला जर माणूस म्हटलं तर तुमची निंदा केल्यासारखी होईल. तुम्ही या धर्म मंडपात येऊन जीवन मुक्त झाला. जीवनमुक्त झाले नामाच्या गजरी. जो तुम्ही नामस्मरण करताना महापुरुषांनो, कदाचित तुम्हाला कल्पना नसेल, माहिती नसेल, पण जीवन मुक्त होता येत या नामदेव महाराजांनी या अभंगामध्ये सांगितलेले. सर्वाधिकारी वैकुंठी. कोणी सेवा कमी करील, जास्त करील, कोणी देणगी जास्त देईल, कमी देईल, पण श्वास कमी जास्त होतात का रे?
हॅलो.
माझ्या सच्चिदानंद श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, माने बाबा, गुरुमाऊली नाना बाबा या संत महापुरुषांनी असा काही बोध दिलेला आहे, असा काही विचार दिलेला आहे, अशी काही कृपा केलेली आहे, असं काही भाग्य लिहून ठेवलेलं आहे की ज्या भाग्यामध्ये, ज्या कृपेमध्ये, ज्या आशीर्वादामध्ये कोणीही ढवलाढवल करू शकत नाही. विठ्ठल. ध्रुव बाळाला भगवान परमात्मा विष्णू प्रसन्न झाले, पण स्तुती करता येत नाही, बोलता येत नाही. त्यावेळेला कपोल नावाचा शंख गालाला लावला, पप्प्या पटापटा बोलायला लागला. संत कृपा झाली,
संत कृपा झाली,
वाचा बोलाया लागली, वाचा बोलाया लागली.
वाचा बोलाया लागली, वाचा बोलाया लागली, वाचा बोलाया लागली, वाचा बोलाया लागली. हे संत कृपा झाली, वाचा बोलाया लागली.